झेडपीचं रिपोर्ट कार्ड या आपल्या जिल्हा परिषद विशेष शो मध्ये कोकण विभागातील जिल्हा परिषदा कव्हर केल्यानंतर आता आपण थेट उडी मारतोय मराठवाड्यामध्ये. होय, आणि आज आपण पाहणार असलेला पहिला जिल्हा आहे नांदेड. अशोक चव्हाणांचा दबदबा असलेलं स्थानिकचं राजकारण यंदाच्या स्थानिकच्या निवडणुकीमध्ये कसं तीनशे साठ अंशांवर फिरणार आहे? चव्हाणांच्या जोरावर जिल्ह्यामध्ये भाजप कशी आणि कुठे वरचढ ठरणार आहे आणि जिल्हा परिषदेच्या दृष्टीनं नांदेडमध्ये नेमकं काय काय घडतंय सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात प्राईम टाइम महाराष्ट्राचा जिल्हा परिषद विशेष शो, ज्याचं नाव आहे झेडपीचं रिपोर्ट कार्ड. बघा, नांदेड जिल्हा परिषदेमध्ये एकूण पासष्ट जिल्हा परिषद गट आहेत, म्हणजे सदस्य संख्या आहे. खर तर पूर्वी ही संख्या त्रेसष्ट होती, पण यंदा यामध्ये दोन गटांची भर पडली आहे आणि आतापर्यंत या जिल्हा परिषदेमध्ये सदैव काँग्रेसची सत्ता राहिली आहे. याचं कारण म्हणजे तत्कालीन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ashok chavan. अशोक चव्हाणांचा कायम इथल्या स्थानिकच्या राजकारणामध्ये दबदबा राहिलाय. ते कसं हे पाहण्यासाठी आपण दोन हजार सतराच्या जिल्हा परिषद निकाल निकालांचा आढावा घेऊया. दोन हजार सतरा साली नांदेड जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसला अठ्ठावीस आणि त्या पाठोपाठ भाजपला तेरा, राष्ट्रवादीला दहा, शिवसेनेला दहा या अशा पद्धतीच्या जागा मिळाल्या होत्या, त्याच्या जागा जिंकता आलेल्या होत्या आणि अपक्ष सुद्धा दोन सदस्य असे होते जे जिल्हा परिषदेवर निवडून आले होते. पण आता हे चित्र पालटण्याची शक्यता आहे, कारण अर्थातच अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश झालाय. बघा, नांदेडच्या विकासाचं कारण देत फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्याच्या काहीच दिवसांपूर्वी त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली होती. यावेळी काँग्रेसमधील अनेक सदस्यांनी सुद्धा अशोक चव्हाणांसोबत भाजपमध्ये प्रवेश केल्याचं पाहायला मिळालं. अशोक चव्हाणांच्या या पक्षप्रवेशामुळे नांदेडमधील भाजपची जी ताकद आहे ती चांगलीच वाढल्याचं पाहायला मिळतं आणि विशेषतः या ठिकाणी युती झाली तर महायुतीला आणि पर्यायानं भाजपला याचा अधिक फायदा होण्याची दाट शक्यता इथले स्थानिक पत्रकार व्यक्त करतात. पण या उलट स्वतंत्र जर हे पक्ष लढले तर अशोक चव्हाणांना महायुतीतीलच घटक पक्षांचं आव्हान असेल हे विसरून चालणार नाही. पण आता गोम अशी आहे की इतर अनेक जिल्ह्यांप्रमाणेच नांदेड जिल्हा परिषदेत सुद्धा महायुतीकडून युतीचा निर्णय अद्यापही झालेला नाहीये. शिवाय तिन्ही पक्ष एकत्र येईल अशी शक्यता येतील अशी शक्यता फारच कमी दिसते. तरीही याबाबत अजूनही बैठका सुरू आहेत. सत्ता हवी असेल तर इतर सगळे हट्ट सोडून तडजोड ही करावीच लागेल. बघा, आतापर्यंत जिल्हा परिषदेवर काँग्रेसचंच वर्चस्व राहिलंय ही खरी गोष्ट आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की या जिल्हा परिषदेवर कुणालाही आपली एकहाती सत्ता स्थापन करता आली नाहीये.
म्हणजेच ashok chavanांच्या ताकदीचा जरी फायदा झाला असला तरी congressला इथं कधी स्पष्ट बहुमत मिळालेलं नाहीये. सत्तेसाठी congressला कायमच राष्ट्रवादी आणि अपक्षांची मदत घ्यावी लागली आणि ही साथ त्यांना कायम लाभली आहे. त्यामुळे महायुतीला सुद्धा अशाच पद्धतीची काहीतरी रणनीती करावी लागणार आहे. आता पाहूयात नाण्याची दुसरी बाजू. बघा, एकेकाळी नांदेड जिल्हा परिषदेमध्ये सत्ताधारी असलेल्या congressला आता जिल्ह्यामध्ये डॅमेज कंट्रोल करण्याची वेळ आली आहे. मुस्लिम, दलित किंवा आपण म्हणूयात की अल्पसंख्याक मतांचं विभाजन होऊ नये म्हणून आता congress पक्ष हा नांदेड जिल्हा परिषदेसाठी वंचित बहुजन आघाडी सोबत एकत्र लढण्याच्या तयारीत आहे. नुसती तयारी नव्हे तर त्याबाबतचा निर्णयही जवळपास झालेला आहे. इथं आपली सत्ता कायम ठेवण्यासाठी congress प्रयत्नशील असून मतांचं ध्रुवीकरण होऊ नये यासाठी congressनं हा वंचित सोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. आता याचा परिणाम काय होऊ शकतो तर कदाचित भाजपसह इतर पक्षाला यामुळं हा धक्का ठरू शकतो. त्यामुळे फार मोठा फरक पडेल का, तर स्थानिक पत्रकारांचं असं म्हणणं आहे की फार मोठा फरक पडणार नाही, पण तरी सुद्धा एक ताकद जी आहे ती निश्चितच या दोन्ही पक्षांना मिळेल. बघा, आपण थोड्या वेळापूर्वी जिल्ह्यातील ashok chavanांच्या ताकदीविषयी फार बोललो, पण काही वेळा अशीही परिस्थिती आलेली आहे की जनतेच्या नाराजीमुळे चव्हाण आणि पर्यायानं भाजपला याचा फटका बसलाय. उदाहरणार्थ यंदाच्या लोकसभा, ashok chavanांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि राज्यसभेची खासदारकी मिळवली, पण लोकसभेमध्ये भाजपकडून उमेदवार असलेल्या prataprao patil chikhlikarांना विजय मिळवून देण्यामध्ये ashok chavanांना इथं अपयश आलं. ज्या congressनं तुमच्या राजकीय कारकिर्दीला सर्वार्थानं उभारी दिली त्या congressला सोडल्यामुळं इथल्या जनतेची जी नाराजी आहे ती ashok chavanांना लोकसभा निवडणुकांमध्ये भोवली. पण या लोकसभेच्या पराभवाची जी काही कसर आहे ती ashok chavan भाजप आणि महायुतीनं पुढील विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र भरून काढली, कारण की महायुतीनं अख्ख्या जिल्ह्यामध्ये विधानसभेमध्ये बाजी मारल्याचं दिसून आलंय. एकूण नऊ विधानसभा मतदारसंघ आहेत नांदेडमध्ये, त्यापैकी पाच विधानसभा मतदारसंघावर भाजप जिंकलेला आहे तर शिवसेनेला तीन आणि राष्ट्रवादी congressच्या अजित पवार गटाला एक जागेवर विजय मिळवता आलाय. याचा अर्थ अर्थातच हे होतो की नऊच्या नऊ जागांवर सत्ताधारी आमदार आहेत आणि महायुतीने इथं सगळा लोकसभेचा वचपा काढलेला आहे. भोकरमध्ये भाजपच्या श्रीजया चव्हाण, देगलूरमध्ये भाजपचे जितेश अंतापूरकर, नायगावमध्ये भाजपचे राजेश पवार, किनवटमध्ये भाजपचे भीमराव केराम, नांदेड उत्तरमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे बालाजी कल्याणकर, नांदेड दक्षिणमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे आनंद बोंढारकर, हदगावमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे बाबूराव कोहळकर आणि लोहा कंधारमध्ये राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे एकमेव आमदार prataprao patil chikhlikar असे साधारणतः विधानसभेचे इथले लोकप्रतिनिधी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे महायुतीला इकडे शह देण्यासाठी आणि आपली सत्ता कायम राखण्यासाठी congressनं जी वंचितवर भिस्त ठेवली आहे ती त्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.
वंचितची स्थिती मात्र काय आहे या सगळ्यामध्ये? काँग्रेसची भिस्त तर त्यांच्यावर आहे, पण वंचित नांदेडमध्ये कसं आहे तर वंचित बहुजन आघाडी काही इथं अगदीच किंग मेकरच्या भूमिकेत आहे अशा पद्धतीचा भाग नाही. गेल्या विधानसभेमध्ये नऊच्या नऊही जागांवर वंचितनं आपले उमेदवार उभे केले होते आणि अनेकांना असं वाटत होतं की काही बहुतांश ठिकाणी वंचितचा उमेदवार हा जिंकेल, पण महायुतीनं सर्वार्थानं त्या ठिकाणी बाजी बाजी मारली. त्यामुळे तेव्हा नांदेड दक्षिणमध्ये वंचितच्या उमेदवारांना पस्तीस हजारहून अधिक मतं घेतली, उत्तर मतदारसंघामध्ये वंचितच्या उमेदवारांना दहा हजारांच्या आतच मतं मिळालेली आहेत. त्यामुळे इथली जी काही त्यांची स्थिती आहे ती फार काही चांगली जरी नसली तरी सुद्धा अल्पसंख्याक मतं ही मात्र वंचितला निश्चितच खेचता येऊ शकतात. अशोक चव्हाणांकडे या संदर्भ या पैकीची अल्पसंख्याक जी काही मतं आहेत ती काही गेलेली आहेतच, पण उर्वरित मतांमध्ये ध्रुवीकरण होऊ नये यासाठी congress आणि वंचित यांना एकत्र येण्याशिवाय इथं पर्याय नाहीये. आता नांदेड जिल्ह्यातील मुस्लिम आणि दलित अशा दोन गटांचा जर आपण विचार केला तर आजही वीस ते पंचवीस टक्केच मतदार जे आहेत ते अशोक चव्हाणांकडे वळल्याचं किंवा वळू शकतात अशा पद्धतीची स्थिती आहे. तर इतर सगळ्या मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याची संधी ही congress आणि वंचितकडे आजही आहे. त्यातही प्रकाश आंबेडकरांसारख्या नेत्याचा नुसता चेहरा किंवा नुसतं एक भाषण जरी झालं तरी बराचसा गट हा congress आणि वंचितकडे वळू शकतो आणि त्याचा त्यांना त्यांना चांगला फायदा होऊ शकतो अशा पद्धतीची स्थिती सुद्धा नांदेडमध्ये आहे असं म्हटलं जातं. आता दुसरीकडे महायुतीमध्ये सगळं काही आलबेल आहे असं चित्र नाही. जिल्ह्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जर आपण पाहिलं तर महायुतीमध्ये जसे अंतर्गत वाद दिसतात तशाच पद्धतीचा वाद हा नांदेडमध्ये महायुतीमध्ये सुद्धा दिसतो आणि तो वाद अर्थातच प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध ashok chavan असा आहे. दोन प्रमुख नेते आहेत, दोन नेत्यांची इथं प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे आणि तेच नेते हे एकमेकांची माणसं फोडण्यात आणि स्वतःच्या पक्षाची ताकद वाढवण्यामध्ये सध्या गुंतलेले पाहायला मिळतात. पण याचा निवडणुकांमध्ये किती परिणाम दिसेल किंवा किती फटका बसेल तर तसा काही फार फटका इथं बसू शकत नाही अशा पद्धतीचं मत हे आता तरी तिथल्या स्थानिक पत्रकारांचं आहे. आता अखेरची पण अत्यंत महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, इथे लाडकी बहीणचा इम्पॅक्ट सुद्धा चांगला आहे. त्याही पातळीवर भाजपला याची मदत होऊ शकते आणि भाजपने त्या मुद्द्यावर बरीच मतं आपल्याकडे वळवण्याचा विविध मार्गांनी प्रयत्न सुद्धा केलेला आहे. पण इथल्या पायाभूत सुविधा, विकास, कामं या दृष्टीने जर पाहायला गेलं तर सर्वसामान्यांच्या पदरी निराशा पडते. रस्ते असू देत, त्यांच्या त्याबाबतच्या समस्या असू देत किंवा इथल्या अत्यंत गंभीर अशा पाणी प्रश्नाविषयी कुणीही गांभीर्यानं हा प्रश्न घ्यायला तयार नाहीये. कोट्यावधींची जलजीवन मिशन योजना सर्व जिल्ह्यांप्रमाणेच इथे सुद्धा धूळ खात पडली आहे आणि अपयशी ठरली आहे अशा पद्धतीची स्थिती दिसते. ज्या भागामध्ये पाण्याचा सगळ्यात जास्ती तुटवडा आहे त्या भागामध्ये अशा कोट्यावधींच्या योजना जर धूळ खात पडत असतील तर सर्वसामान्यांनी काय करायचं? साहजिकच महायुतीच्या निवडून आलेल्या आमदारांनी त्यामुळे गेल्या एक दीड वर्षामध्ये फार काही काम केलं नसल्याचं दिसतंय आणि याही नाराजीचा जनतेच्या मनामध्ये एक जो काही राग उमटेल किंवा जी काही नाराजी उमटेल ती सुद्धा कदाचित या निवडणुकांमध्ये दिसू शकते. दुसरं महत्त्वाचं म-, मुद्दा म्हणजे इथले पालकमंत्री. मला काही पत्रकारांकडून अशी माहिती मिळाली आहे की इथले जे पालकमंत्री आहेत अतुल सावे, त्यांनी जिल्ह्याकडे पाठच फिरवली आहे. त्यांचे दौरे होत नाहीयेत जिल्ह्यामध्ये आणि कामं तर त्याहून लांबची गोष्ट आहे. त्यामुळे ना दौरे होत आहेत ना विकास. जिल्ह्याकडे कुणाचं लक्ष आहे या संदर्भात प्रश्नचिन्ह आहे. पण दुर्दैवानं आपल्याकडे काम आणि विकासाच्या मुद्द्यांपेक्षा ठराविक चेहऱ्यांच्या आधारावर मतदान केलं जातं आणि त्यामुळेच कुठेतरी ashok chavan आणि त्यांच्या ताकदीचा फायदा हा भाजपा आणि महायुतीला इथे होऊ शकतो किंवा करून घेण्याची चांगली संधी आहे असं आतापर्यंतचं नांदेड झेडपीचं चित्र आहे. आगामी काळामध्ये या संदर्भात काही बदल होणार असतील, काही गॉसिप्स असतील, काही युती संदर्भातल्या बातम्या असतील तर त्या निश्चित आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. आतापर्यंत पोहोचवले, आतापर्यंत मिळालेली सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. पण जर तुम्ही नांदेडचे स्थानिक असाल किंवा तुम्ही नांदेडचं राजकारण जवळून पाहत असाल स्थानिकचं आणि तुम्हाला याविषयी काही प्रतिक्रिया, अंदाज किंवा तुमच्या भावना नोंदवायच्या असतील तर जरूर नोंदवा. मुद्दा जर कुठला एखादा राहिला असेल अत्यंत महत्त्वाचा तोही सांगायला विसरू नका. पुढच्या भागामध्ये नव्या जिल्ह्यासह भेटू. तुर्तास थांबते. धन्यवाद.